रात्रीचे सुमारे 12 वाजलेले होते. भारतातल्या एका मंदिरात एक रहस्यमयी प्रक्रिया सुरू होती. सगळीकडे अंधार पसरवण्यात आला होता. त्या रात्री फक्त त्या मंदिराचीच नाही तर संपूर्ण शहराची लाईट घालवण्यात आली होती आणि ही गोष्ट तिथल्या सरकारला सुद्धा माहिती होती. आणि हा त्या मंदिराच्या प्रथेतला एक फक्त छोटासा भाग होता, कारण ही गोपनीय प्रक्रिया होती ती म्हणजे नवकलेवर. ही प्रक्रिया कोणीही बघू शकत नव्हतं, अगदी स्वतः त्या मंदिराचं पुजारीसुद्धा. त्यांनासुद्धा ही प्रक्रिया दिसायला नको म्हणून त्यांच्यासुद्धा डोळ्यावरती काळ्या रंगाची पट्टी बांधण्यात आलेली होती. तारीख होती 15 जून 2015 आणि ठिकाण होतं भारतातल्या ओडिसा राज्यातलं चार धामांपैकी एक असलेलं जगन्नाथपुरी. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. जगन्नाथ के रथ का चक्र ऐसे घूम के आएगा, अपने हर फेरे में बस प्रलय वो साथ लाएगा. थरथराती धरती माँ की कोख से अब जन्मेगा, एक युग का अंत होगा, एक नया युग आएगा. ओडिसा राज्यातल्या पुरी शहरात असलेलं भगवान जगन्नाथाचं मंदिर हे कित्येक रहस्य घेऊन आहे. या मंदिराच्या बाबत खूप रहस्य आहेत ज्याचा शोध वैज्ञानिकसुद्धा आजपर्यंत लावू शकलेले नाही आहेत. म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार चार धाम आहेत, द्वारका, बद्रीनाथ, रामेश्वरम आणि जगन्नाथपुरी. आणि या चारही धामांवरती भगवान विष्णू हे जात असतात. आता जगन्नाथपुरी मंदिरात श्रीकृष्ण हे जेवण करण्यासाठी येतात आणि म्हणूनच या मंदिरात किती जरी भाविक आले तरी इथला प्रसाद कधीही संपत नाही. आता या मंदिरात ज्या ठिकाणी प्रसाद बनवला जातो त्या ठिकाणावरती आहे ना एकावरती एक अशी 7 प्रकारची भांडी रचल्या जातात आणि चुलीवरती ठेवल्या जातात. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे सगळ्यात आधी आहे ना सगळ्यात वरती असलेल्या भांड्यातलं अन्न शिजलं जातं. तुम्हाला माहिती आहे का, या मंदिरात जाण्यापासून खुद्द भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना सुद्धा अडवण्यात आलेलं होतं. आपल्या देशावरती कित्येक आक्रमकांनी आक्रमणं केली. या आक्रमकांनी कित्येक मंदिरं आणि बौद्ध लेण्या या उद्ध्वस्त करून टाकल्या. या मंदिरावरती आत्तापर्यंत एकूण 17 वेळा परकीय सत्तेची आक्रमणं झालेली आहेत आणि या मंदिराला इजा पोहोचवण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण आजसुद्धा हे मंदिर चांगल्या स्थितीत बघायला मिळतं. या मंदिराला आक्रमकांपासून वाचवण्यासाठी इथल्या स्थानिक जनतेने निर्णय घेतला होता की या मंदिरात गैर हिंदू प्रवेश वर्जित करायचा आणि त्यामुळेच या मंदिरात हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध या धर्माचे लोकच प्रवेश करू शकतात. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा विवाह फिरोज गांधी यांच्याशी झाला होता. फिरोज गांधी हे पारशी समाजाचे होते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार लग्न झाल्यानंतर पतीचा धर्म तोच पत्नीचा धर्म आणि त्याच कारणामुळे भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांना सुद्धा या मंदिरात प्रवेश देण्यात आला नव्हता. आता या मंदिराची स्थापत्यशैली म्हणा किंवा चमत्कार म्हणा, पण इथं साऊंड एनर्जी काम करत नाही. हे मंदिर समुद्रकिनाऱ्याच्या जवळ आहे.
यामुळे तर समुद्राच्या लाटांचा आवाज येणं हे स्वाभाविक आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी की या मंदिरात एक दरवाजा आहे, सिंह दरवाजा, ज्यातून आतमध्ये प्रवेश केला की समुद्राच्या लाटांचा आवाज हा पूर्णपणे बंद होतो. आता साधारणतः भारतात असं एक सुद्धा मंदिर नसेल ज्याच्यावरती कधी पक्षी बसलेले बघायला भेटलेले नसतील, पण या मंदिरावरून आजपर्यंत एक सुद्धा पक्षी उडताना दिसलेला नाहीये आणि त्याच कारणामुळे सरकारनं इथं नो फ्लाइंग झोन केलेलं आहे. आता विज्ञान सांगतं की वाऱ्याच्या दिशेने कापड किंवा एखादा ध्वज हा फडकू शकतो, पण या मंदिराचा ध्वज हा कायम वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकत असतो आणि हा ध्वज रोज बदलण्यात येतो. आता या ध्वजाच्याबद्दल असं सांगण्यात येतं की जर हा ध्वज बदलला गेला नाही तर जगन्नाथ मंदिर हे 18 वर्षांसाठी बंद करावं लागेल. आता या मंदिराच्या शिखरावरती एक चक्र आहे, जे मंदिराच्या कोणत्याही बाजूने बघितलं ना तरीसुद्धा ते आपल्याच दिशेला दिसतं. आता मित्रांनो, प्रत्येक वस्तूची सावली बनत असती, पण या मंदिराचं आर्किटेक्चरिंगच असं खतरनाक आहे की या मंदिराच्या कळसाची सावली कधीही जमिनीवरती पडत नाही. जगन्नाथपुरी मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णांची जगन्नाथ स्वरूपात पूजा केली जाते. इथल्या आषाढ महिन्याच्या यात्रेला लाखोंच्या करोडोंच्या संख्येने लोक येत असतात आणि भगवान जगन्नाथाचा रथ ओढत असतात. या मंदिरात जगन्नाथ, बलराम आणि त्यांची बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. त्या मूर्त्यासुद्धा अपूर्णच आहेत. आता धार्मिक कथेनुसार या मूर्त्या स्वतः विश्वकर्मा, जे देवांचे आर्किटेक्ट किंवा शिल्पकार होते, त्यांनी बनवलेल्या आहेत. आता या ज्या मूर्त्या आहेत त्या दर 12 वर्षांनी बदलल्या जातात. ही प्रक्रिया इतकी गोपनीय असती की यासाठीच संपूर्ण जगन्नाथपुरीमधल्या लाईटसुद्धा घालवल्या जातात. ती बदलण्याची एक विशिष्ट प्रोसेस आहे, ज्यात मंदिराचे मुख्य पुजारी हे एकटे मंदिरात जातात. त्यांनासुद्धा ही प्रक्रिया दिसू नये म्हणून त्यांच्यासुद्धा डोळ्यावरती ना पट्टी बांधल्या जाते. आता मूर्ती बदलताना मंदिराची सुरक्षा ही CRPF कडे सोपवली जाते आणि या काळात कोणालाही या मंदिरात प्रवेश करू दिला जात नाही. मूर्त्या बदलण्याच्या पूर्वी पुजाऱ्यांच्या हातात ग्लव्ज घातले जातात, कारण त्यांचा सुद्धा स्पर्श त्या मूर्त्यांमध्ये असलेल्या एका विशिष्ट गोष्टीला होऊ नये म्हणून. आता अशी मान्यता आहे की ज्या कोणी त्या ब्रह्मपदार्थाला पाहण्याचा प्रयत्न केला तो माणूस मृत पावला आणि त्यामुळेच ही खबरदारी घेतली जाते. आणि तो ब्रह्मपदार्थ म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं हृदय अशी मान्यता आहे. जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या पायाच्या अंगठ्याला शिकाऱ्याने बाण मारला तेव्हा त्यांनी देहत्याग केला. त्यानंतर अग्नीमुळे त्यांचं शरीर हे पंचतत्वात विलीन झालं, पण त्यांचं हृदय हे आहे तसंच राहिलं आणि तेच या मूर्तीमध्ये असलेला ब्रह्मपदार्थ आहे. आता तो ब्रह्मपदार्थ आहे की भगवान श्रीकृष्णाचं हृदय किंवा आणखीन काही हे सांगणं अशक्यच गोष्ट आहे. जगन्नाथ मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक ऐतिहासिक आणि गूढ ठिकाणसुद्धा आहे. या मंदिराचा इतिहास, परंपरा आणि वैशिष्ट्य यामुळे ते भारतातल्या पर्यटकांचं सुद्धा एक महत्त्वाचं स्थळ बनलेलं आहे. बाकी तुम्ही कधी या मंदिराला भेट दिली आहे का? तुम्हाला या मंदिराच्या रहस्यांबद्दल काय वाटतं? या गोष्टी आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.